नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिनांक 4/10/2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आले 3 महत्त्वपूर्ण निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. काल दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 3 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. सातवा वेतन आयोग प्रमाणे व्यवसाय रोध भत्ता. राज्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे सुधारित व्यवसाय रोध भत्ता देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. यामध्ये आरोग्य सेवामधील गट अ संवर्गातील अधिकारी तसेच S20 व त्यापेक्षा वरिष्ठ श्रेणी दंतशल्य चिकित्सक गट ब तसेच दंतशल्य चिकित्सक विशेष तज्ज्ञ संवर्ग यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे दिनांक 1/1/2019 पासून 35% सुधारित दराने व्यवसाय रोध भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गोखले संस्था, डेक्कन कॉलेज व टिळक महाराष्ट्र कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. पुणे येथील गोखले संस्था, डेक्कन कॉलेज तसेच टिळक महाराष्ट्र महाविद्यापीठाच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2 लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना. यामध्ये सन 2016 नंतर निवड झालेल्या शिक्षकेतर पदाकरिता 2 लाभाची अशी सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठ कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. नाशिक येथील आरोग्य विज्ञान विद्यापीठातील पात्र असणाऱ्या शिक्षकेतर अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत 2 लाभांची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. सदर लाभ हे दिनांक 1/4/2010, 5/7/2010 व 6/9/2014 रोजीच्या निर्णयानुसार पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. धन्यवाद.